तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम शुभप्रभात. आता आपल्याला जायचे निगडीला गाडी भरण्यासाठी मित्रांनो. तर तुम्ही बघू शकताय आपल्या गाडीमध्ये आहेत ना एक घोडेगावचे बाबा आहेत. बाबा, तुमचं वय किती हो?
59.
59 वय मित्रांनो, 59 वय. बाबाची तब्येत
2/6/65.
2/6/1965, हा बरोबर, 2/6/1965 बाबाची जन्मतारीख आहे मित्रांनो. तर तुम्ही बाबाची तब्येत वगैरे बघितली असाल, एकदम जुन्या पिढीमधले बाबा आहेत आणि तब्येत पण एकदम अतिशय उत्कृष्ट प्रकारची त्यांची तब्येत आहे. आणि आम्ही बघा हातपाय मोडल्यासारखे, हातापिता जीव गेल्यासारखे आमचं. हा बाबा, तसं नसतं मित्रांनो. बोलण्याचं उद्दिष्ट एवढंच का प्रत्येकाची तब्येत सारखी नसते. कोण जाड असेल तर त्याला खायला कमी लागत आणि जे लुकडं असेल त्याला बाबा खायला जास्त लागत.
जादा लागत.
सांगण्याचं उद्दिष्ट एवढंच आहे का थोडं नाही का आळस आला होता आणि बाबा भेटली, जरा बरं वाटलं नाही का. कारण घरापाशी रात्री जाऊन घरी जाता नाही आलं मित्रांनो. अक्षरशः एवढी म्हणजे कधी कधी हे होतं, वेळ येते. तर नजारा बघू शकता एकदम कडक आहे.